नीती एखाद्यासोबत कधी कधी क्रूर खेळ खेळते, तर कधी एवढी निर्दयता दाखवते की देव देखील लाजला पाहिजे. असंच काहीसं भोकर तालुक्यात घडलंय. भालेराव यांच्या एकाच कुटुंबातील 5 जणांचा अपघातामध्ये जीव गेलाय, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. भालेराव कुटुंब हे मूळचे हदगाव तालुक्यातील कंजारा गावचे, पण पोटाची खळगी भरायला त्या गावात हाताला पुरेसे काम नसल्याने मोठ्या कुटुंबाला उपासमारीची वेळ आली होती. त्यात हे कुटुंब रेणापूरमध्ये येऊन मिळेल ते काम करू लागले आणि आपली उपजीविका करत होते. तसेच गोड स्वभाव आणि प्रेमळ वागणं या जोरावर त्यांनी रेणापूरमध्ये चांगलं नाव कमावलं होतं. मात्र याच प्रेमळ कुटुंबासोबत नीतीनं खूपच मोठा क्रूर खेळ खेळला, जो कोणाच्याही बाबतीत असं घडू नये हीच प्रार्थना प्रत्येकजण करतोय. भालेराव कुटुंब ब्रेझा कार घेऊन भोकरमधील एका नातेवाईकाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करायला आलं होतं. या कारमध्ये लहान आणि मोठे मिळून एकूण 10 जण प्रवास करत होते. रात्री 8 ते 9 वाजता वाढदिवसाचा कार्यक्रम उरकला. जेवण करून हे कुटुंब तेलंगणाच्या दिशेने रवाना झाले. ही कार मध्यरात्रीच्या सुमारास मोघाळे हळदा गावालगत असणाऱ्या नाल्याच्या पुलावर आले असता अचानक काळाने संधी साधली आणि कारचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि ही कार पुलावरून थेट नाल्यातील पाण्यात पडली. ही कार वेगात असल्याने कुणाला संधी मिळाली नाही. नाल्यात पाणी देखील मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे या भीषण अपघातामध्ये जागीच तिघांचा मृत्यू झाला आहे, तर दोघांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे, तर अन्य 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. नदी किनाऱ्यावर असणाऱ्या शेतकऱ्यांनी वेळीच मदत केल्याने किमान या 5 जणांचे प्राण वाचले आहेत. यामध्ये सविता श्याम भालेराव वय 25, प्रीती परमेश्वर भालेराव वय 8, सुशील मारुती गायकवाड वय 8, रेखाबाई परमेश्वर भालेराव वय 30 आणि अंजनाबाई ज्ञानेश्वर भालेराव वय 35 हे सर्वजण राहणारे रेणापूर या 5 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे काल संपूर्ण रेणापूरमध्ये दुखवटा पाळण्यात आला होता. एकाही घरात काल चूल पेटली नाही, तर या 5 जणांना एकाच चितेवर अग्नी देण्यात आली. हा प्रसंग पाहताना गावकऱ्यांच्या अश्रूंना देखील बांध फुटला होता.